हॅलो नमस्कार, मी आज बनवणार आहे गाजराचा हलवा. हे बघा, मी गाजरं आणले, फ्रेश गाजरं मार्केटमधून, ताजे ताजे गाजरं स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतले. आता त्याच्यावरची साल काढून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं साल काढून घ्यायचं, वरची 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 सगळं साल काढून घ्यायचं. त्याच्यावरची ते कसं असतं ना, केसर मुळा असते ते त्याच्यामुळं ते सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं, नाही तर मग खाताना दातामध्ये करकर ती खर लागत असते. व्यवस्थित ते काढून घ्यायचं. हे बघा, आता सगळे मी वरची साल काढून घेतले. आता ह्याचे काय करते, असे छोटे छोटे तुकडे करून घेते. किसायला कसं जास्ती वेळ लागते म्हणून असं हे ह्या पद्धतीनं असे छोटे छोटे तुकडे करून आपण कुकरला शिजवून घेऊया. हे बघा, असं हे सगळे एकत्र हे असं करून घ्यायचं तुकडे. किसायला पण टाईम जात नाही आणि आपलं मस्त हलवा पण होते. हे बघा, जरा जाडसर असलं ना, असं थोडंसं पातळ करायचं, जाड शिजत नाही लवकर, त्याच्यामुळं ना असं थोडं पातळ पातळ काप करायचं. किसण्यापेक्षा ना हे सोपं आहे. हे बघा, सगळे असे एकत्र ह्या पद्धतीने कट करून घेतले. आता आपण कुकरला घालूया शिजायला. दूध टाकून घेऊया त्याच्यातच, 1 कप अंदाजाने टाकते मी. हे बघा, 1 कपाचा अंदाजा, हे बघा तुम्ही बघू शकता. थोडं दूध टाकून घेतले. हे बघा, झाकण लावून जास्ती शिट्ट्या होईल ना तेवढं चांगलं मस्त शिजतंय. जास्तीत जास्त 5-7 शिट्ट्या घ्या तरी घ्यायचं, कमीत कमी शिजलं जाते, मस्त व्यवस्थित शिजतंय. आता हे कढई ठेवलं गरमला, ह्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊया. मस्त चांगलं त्याला व्यवस्थित गरम होऊ देऊ तुपाला, सगळं विरघळलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हे 5-6 काजू असे परतून घ्यायचे, गरम करून घ्यायचे. म्हणजे कसं त्याच्यामुळं असं गाजराच्या हलव्याला फ्लेवर चांगला येतो, सुगंध वास येतो खमंग. थोडंसं भाजून घेतलं ना हे काजू, हे बदाम पण टाकून घेऊत आपण 5, 7, 8. हे बघा, थोडंसं असं परतून घेतलं ना खमंग लागतं खायला. जास्त नाही भाजायचं, करवट लागते ते, असं भाजायचं थोडं. आता ना हे आपण गाजर टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. मस्त चांगलं शिजलं. हे बघा, सगळं असं ह्याच्यामध्ये टाकून घेऊ एकत्र. हे बघा, असं मस्त परतून घ्यायचं ह्याच्यात त्याला. असं परतत गेलं ना आपोआप ते बारीक होत जातं, शिजतंय चांगलं मध्ये. ह्याला परतून घ्यायचं असं चांगलं. हे बघा, तुम्ही बघू शकता कसं झाले हे सगळं मऊसूत बारीक झाले. अजून थोडंसं ह्याच्यामधलं ओलसर आटू देऊया, मग त्याच्यानंतर आपण साखर टाकून. अजून थोडासा ओलसरपणा आहे, त्याच्यामुळं लवकर नाही साखर टाकायचं. लवकर साखर टाकली ना मग ह्याला जास्ती पाणी सुटतं, मग त्याच्यामुळं ह्याला शिजायला वेळ लागते. हे बघा, असं आपलं काजू बदाममध्ये पिसून टाकते. असं आतमध्ये काजू बदाम पिसून टाकलं ना त्याचा फ्लेवर इतकं मस्त येते, सुगंध, खायला चवीला टेस्ट भारी लागते, अप्रतिम. हे बघा, असं साखर टाकून घ्यायचे. तुमच्या तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. कसं हे गोड असलं तरीच हलवा चांगला लागतं चवीला. हे बघा, असं साखर टाकायची आणि असं मिक्स करून घ्यायचं. झालं, मस्त एकत्र होतं. मग आता ह्याला गरम झाली ना साखर टाकायची, पाक सुटते साखरेची. पाकामध्ये मस्त शिजतं आपलं खमंग.
जिभेवर ठेवताच विरघळतो हलवा गाजराचा. अशा पद्धतीचा गाजराचा हलवा होतो. किसण्याच्या भानगडीत जायचं नाही. किसलं ना त्याच्यात आपला वेळ पण जातो, कुठंतरी हाताला लागा करायची भीती असते. त्यापेक्षा असंच ह्याच पद्धतीनं करायचं. चवीला पण चांगलं लागतं, पटकन होतं. काजू बदाम टाकून घेतले, असं ह्या पद्धतीनं टाकून घ्यायचं. साखरेचं पाणी आटत आलं की असं टाकून घ्यायचं आतमध्ये. आणि आपण विलायचीची पूड टाकूया वाटलेली. मस्त सुगंध वास येतोय घमघमाट. आता आपण ह्याला फिरवायचं, तर आपला हा हलवा तयार. हे बघा, बघू शकता तुम्ही, चिटकलं नाही काय नाही, मस्त झालाय खमंग. मस्त लाल कलर आला ह्याला. असं इतकं भन्नाट लागणार आहे ना, हे भारी लागणार आहे चवीला. बघूनच दिसते त्याची चव कळतीये. हे बघा, आपला हलवा बनून तयार आहे. आता आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. हे बघा, मस्त बाउलमध्ये काढून घेतलंय आणि सजावटीसाठी हे वरून काजूचे काप लावले. कसं दिसतंय, एकदम भारी दिसतंय ना. हे आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझी हे हलव्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.